आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
16 September रोजी सकाळी 10 वाजता बंजारा समाजाच्या मोर्चाला संत सेवालाल चौक, पत्रकार भवन, जिल्हाधिकारी कार्यालय येथे धडक मोर्चाला सुरुवात झाली. बंजारा समाज ST आरक्षण कृती समिती सोलापूर यांच्या वतीने धडक मोर्चाचे आयोजन केले. हजारोंच्या संख्येने धडक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या शेजारी आला होता. या ठिकाणी पत्रकार भवनच्या शेजारी मागण्यांच्या निवेदनासाठी विविध नेत्यांचे भाषण ठेवण्यात आले. एकच मिशन ST आरक्षण असा नारा देण्यात आला. आरक्षण आमच्या हक्काचे अशा पद्धतीच्या घोषणा देण्यात आल्या. हैदराबाद गॅझेटप्रमाणे बंजारा, लंबाडा व सुगुळी या समाजाला STमध्ये आरक्षण द्या आणि ते मिळालेच पाहिजे अशा पद्धतीचे भाषण, अशा पद्धतीचे भव्य धडक मोर्चामध्ये नारा घेण्यात आला. या मोर्चामध्ये गौर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण, जळगावचे माजी खासदार हरिभाऊ राठोड, आमदार राजेश चव्हाण, माजी महापौर अलका राठोड, नगरसेविका अश्विनी चव्हाण, मेनका राठोड, सुभाष चव्हाण, रवी चव्हाण, शैलजा राठोड, युवराज राठोड, सचिन चव्हाण, संतोष पवार, संदीप राठोड, अशोक चव्हाण आदी बंजारा समाजाचे खेडी तांडा येथून हजारो संख्येने समाज बांधव धडक मोर्चात सामील झाले होते. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या बंजारा समाजातील बांधवांनी शांततेने बैलगाडीमध्ये शेतकरी, मजूर, होतकरू, गोरगरीब, मजुरी करणारे विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवला. महिलांनी आक्रोश करून सरकारला सांगितले की आम्हाला STचे आरक्षण द्या.
बंजारा समाज हा STमध्ये येतो, तर आमची सोपी मागणी आहे, तर बंजारा समाजाला ST आरक्षण मिळावं हे खूप गरजेचं आहे. आर्थिक, सामाजिक आणि राजकीय आणि शैक्षणिकदृष्ट्या हा समाज मागासलेला आहे. आज आपण कोणत्याही गावात, तांड्या वस्तीत जावा, तिथली अवस्था बघा की तुम्हाला सांगायची पण गरज भासणार नाही की ते एवढे मागासलेपण आमच्या समाजामध्ये आहे. आमच्या मुलांना, आमच्या परिवाराला शिक्षणाची आणि शिक्षणाच्या प्रवाहात येण्याची खूप गरज आहे. त्यासाठी आम्हाला ST आरक्षण खूप गरजेचं आहे. तर सरकाराला आमची फक्त एवढीच विनंती आहे, सरकार म्हणतं की आम्ही कोणत्याही समाजावर अन्याय करत नाही किंवा कोणत्याही समाजावर अन्याय होऊ देणार नाही असं सरकार म्हणतं. तर सरकारांना आमची फक्त एवढीच विनंती आहे की आमच्या समाजावर अन्याय होऊ देऊ नका. जे जे तुम्ही हैदराबाद
हैदराबाद गॅजेट आहे, ते आमच्या STमध्ये समायोजन करावं म्हणून असे मोर्चा प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये असे प्रकरण चालू आहे. या पद्धतीने मराठा समाजाला OBCमध्ये हैदराबाद गॅजेटप्रमाणे दिलेला, त्याच पद्धतीने बंजारा समाजाला बी ST मध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये जो पुरावा आहे, त्या पुरावाच्या धर्तीवर महाराष्ट्रामधील जे बंजारा आहेत त्यांना ST मध्ये समायोजन करून द्यावे. जय सेवालाल.